अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आज आपण या इथे लक्ष्मी निवास या मालिकेचा थोडक्यात रिव्ह्यू ऐकणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. खूपच सुंदर असा एपिसोड झालेला आहे आणि बाजूचे बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हालाच मिळतील. सुरुवात करूया. आता कशा पद्धतीने संतोषचा जो काही इव्हेंट होता, संतोषचं जे काही ऑफिसमधला एक फंक्शन होतं आणि तिथे खरं तर बऱ्याच अशा फॅमिली होत्या की त्यांना इन्व्हाइट केलेलं होतं. म्हणजेच जे काही एम्प्लॉई असतात त्यांच्या फॅमिलींना इन्व्हाइट केलं होतं. आता तिथं योगायोगाने लक्ष्मी आणि त्याचबरोबर जी काही मीना आहे त्या दोघी तिथे गेलेल्या होतात, एक बायको म्हणून एक आई म्हणून. पण आपले जे काही श्रीनिवास आहे ते मात्र रिक्षा चालवण्याचं काम करतात. ही गोष्ट त्यांनी बऱ्याच जण म्हणजे घरातील इतर लोकांपासून लपून ठेवलेली होती. ती गोष्ट फक्त लक्ष्मीला आणि लक्ष्मीची गोष्ट श्रीनिवासला ह्या दोघांनाच माहिती असते. आता जेव्हा त्या इव्हेंटमध्ये काही कस्टमरला सोडण्यासाठी ते रिक्षा चालक तिथेपर्यंत जातात आणि तिथे गेल्याच्यानंतर तो जो व्यक्ती आहे तो उतरून आतमध्ये इव्हेंटसाठी जातो. आता कितीही नाही म्हटलं तरी आपण काम केलेलं आहे, त्या कामाचा मोबदला आपल्याला मिळाला पाहिजे. आपण एक कस्टमर सोडलेला आहे, त्याचे पैसे ते आपल्याला मिळायला पाहिजे. तो माणूस तसाच चालत चालत आतमध्ये गेलाय, मग आपण हे पैसे का सोडायचे असा विचार करून श्रीनिवास त्या इव्हेंटमध्ये जातात, त्या माणसाला पैसे मागतात. तेव्हा संतोषची नजर त्यांच्यावर पडते. जो काही रिक्षा चालकाचा युनिफॉर्म असतो तो खाली पायावरून तर वरती चेहऱ्यापर्यंत पाहतो. तेव्हा त्याला बाप म्हणायची लाज वाटते. पण लक्ष्मी बोलत असते, नाही, ते संतोषचे बाबा आहेत. आणि हा सर्व कार्यक्रम ते अटेंड तिथे करतात, कारण लक्ष्मीचा तसा अट्टहास असतो. नाही म्हटलं तरी त्यांनी त्यांच्या काळामध्ये चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला होते, काही कारणास्तव त्यांचा तिथे जॉब गेला. मग आता घरामध्ये काही खर्चासाठी काही गोष्टींसाठी हातभार लावावा म्हणून त्यांनी हे काम धरलेलं आहे. मग त्या कामाची लाज कसली आलेली आहे? तू आज तुझ्या बापाला बाप म्हणायला लाज वाटते तुला, म्हणजे हे किती मूर्खपणाचे लक्षण आहेत असं ती बोलत असते. आता मात्र तो इव्हेंट होतो, ते कार्यक्रम होता, घरी येतात सगळेजण. घरी आल्याच्या नंतर संतोष मात्र घरी आल्यावर खूप मोठा धिंगाणा घालत असतो. तो म्हणत असतो, तुम्ही बाबा आहेत आणि तुम्ही रिक्षा चालवता, हे कधीपासून चालवता तुम्ही रिक्षा, कोणाला विचारून तुम्ही रिक्षा चालवता हे आम्हाला काहीच माहिती नाहीये. तेव्हा मात्र घरामध्ये हातभार लागावा म्हणूनच मी रिक्षा चालवतो. तिथेच मीना सुद्धा आलेली असते. मीना म्हणत असते, पण बाबा हे सर्व काय आहे? आता मात्र लक्ष्मीचा पारा चढतो. ती म्हणत असते, बास करा, अरे ते घरासाठीच तर हे सर्व काम करत आहेत, याच्या व्यतिरिक्त त्यांनी काय केलेलं आहे? आणि ते रिक्षा जरी चालवत असले तरी मी सुद्धा काय करतो करते हे तुम्हाला माहिती नाही का? तर मी सुद्धा इथे मेसमध्ये जाऊन पोळ्या लाटते, मी सुद्धा मेसमध्ये जाऊन जेवण बनवते, मी सुद्धा त्या खानावळीत जाऊन काम करते, हे तुम्हाला चालतं? तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. भावनाला तर काय बोलावं काय नाही हेच कळत नाही. आई तुला हे करण्याची काय गरज आहे सर्व काही? हो, सगळी गोष्ट व्यवस्थित आहे, पण एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का? ती म्हणजेच की ह्याच पैशातून घरामध्ये कुठंतरी हातभार लागतो, ह्याच पैशातून घरातील बऱ्याच अशा गरजा भागतात. मग काम केलं म्हणून बिघडलं कुठं? हाच आमचा एक उद्देश आहे असं ती बोलत असते. आता लक्ष्मी ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र भावना बोलत असते, खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतोय. आणि तेव्हा मात्र इथे संतोष सुद्धा असतो. संतोष तिथं असल्या कारणाने तो बोलत असतो, तुला अभिमान वाटायला जातंय काय? तुला तर किती घर येतं, हे घर आहे, त्रास झाला तर इकडे जानूचं घर आहे, फक्त एकच घर नाही हक्काचं, ते म्हणजेच की तुझ्या नवऱ्याचं, तो मंगळसूत्र गळ्यात घातलाय आणि रिकामा झालाय असं बोलत असतो. ह्या गोष्टी झाल्यात आणि त्यानंतर श्रीनिवास आणि लक्ष्मी त्यांच्या खोलीमध्ये असतात. तिथे भावना आणि आनंदी जातात, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, काही जरी झालं तरी तुम्ही काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थित होईल, ह्या गोष्टी ते बोलतात. तेव्हा मात्र इथे आई मला खरंच तुझा खूप जास्त अभिमान वाटत आहे असं ते बोलत असतात. आणि इकडे मात्र आता जे काही लक्ष्मी आणि त्याचबरोबर श्रीनिवास मात्र दोघंसुद्धा एकमेकांना आधार देण्याचं काम करत असतात. त्यांना असं कुठेतरी जाऊन वाटतं की ठीक आहे, संतोषचा स्वभाव थोडासा आहे विचित्र, पण आपली सून मीना चांगली आहे असा विचार करतात. आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आपला जो काही जयंत आहे, जयंतने मात्र जी काही जान्हवी कॉलेजमध्ये ज्या बेंचवर बसायची तो बेंच त्यानं घरी आणलेला असतो आणि तिला असं दाखवलेलं असतं की नाही, हे जे काही आहे ती फक्त आणि फक्त जान्हवी तुझी आठवण म्हणून मी हे घरी आणलेलं आहे असं तो तिला दाखवण्याचं काम करतो. असं दाखवल्याच्या नंतर मात्र जान्हवी खरं तर सुरुवातीला खूप जास्त खुश होत असते. खरं तर तिला वाटत असतं खरंच हा जो काही जयंत आहे तो माझ्या आवडीनिवडीचा किती विचार करतो, पण कुठंतरी एवढं हे प्रेम असं एवढं एखाद्याबद्दल पॉझिटिव्ह असणं हे काही चांगलं नाही आहे. कारण माझा जो भूतकाळ आहे किंवा माझं लग्नाच्या अगोदरचं जे काही आयुष्य आहे ते ते माझ्या पद्धतीने माझ्या आईवडिलांच्या जीवावर आणि त्याच पद्धतीने जगलेले आहे. मग तो आत्ता प्रत्येक गोष्ट ह्या माझ्या प्रेझेंटला का बरं मॅच करण्याचा प्रयत्न करतोय हेच मला कळत नाही, म्हणून तिला थोडंसं वाईटसुद्धा वाटत असतं. ती कित्येक वेळा त्याला बोललेली सुद्धा असते, नाही तू हे चुकीचं वागत आहे, चुकीच्या गोष्टी तू इथे करत आहेस, असं तू करायला नको आहे, पण तो काही केले ऐकत नसतो. आता मात्र इथे त्या बेंचवरती जानूसोबत मॅडचं नाव लिहिलेलं असतं आणि तेव्हा त्याला खूप जास्त त्रास होतो.
इकडे मात्र जानू किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते आणि तेवढ्यातच जयंत तिथे येतो. जयंत तिथे आल्याच्या नंतर जानू थोडीशी घाबरते, दचकते. तेव्हा तो बोलत असतो, का काय झालं, तू एवढी घाबरलीस का, तू एवढी दचस दचकलीस का? तेव्हा ती बोलत असते, नाही रे जयंत, असं काहीच नाही, तुला काहीतरी चुकीचा गैरसमज झालेला आहे, असं काही एक नाही आहे. तू असा अचानकच येऊन माझ्यासमोर उभा राहिलास ना, त्यामुळे मला थोडंसं अवघड लागत झालेलं आहे, बस एवढंच, आणखी काही नाही. पण तरीसुद्धा जयंत म्हणत असतो, नाही, खरं सांगू का, त्या मॅडने एक्झाम का नाही दिली याचा तू विचार केलास का गं कधी? तो कुठे आहे आता, काय करत आहे, ह्या गोष्टी तू शोधण्याचा कधी काम केलंस का गं? आता मात्र मॅड जो काही जयंत आहे, जयंतने आल्याबरोबरच मॅडचा विषय काढल्यामुळं तर तिला काय बोलावं काय नाही ह्याच गोष्टी समजत नसतात. ती मात्र थोडीशी बावचळ्यागतच किंवा अगदीच अस्वस्थ होऊन त्याच्याकडे पाहत असते. तो म्हणत असतो, का काय झालं, बोल ना, तुला कळत नाही का? तेव्हा ती बोलते, अरे तू असं अचानकच मला ह्या गोष्टी इथे विचारतोस ना, त्यामुळे मला समजत नाही काय बोलावं काय नाही म्हणून. तेव्हा मात्र इथे आता जी काही जानू आहे तिला थोडंसं टेन्शनसुद्धा आलेलं असतं. हा जयंत कधी कुठला प्रश्न उकरून काढेन किंवा कधी काय बोलेल हे मात्र काहीच कामाचं नाही किंवा हे काही खरं सुद्धा नाही. काय बोलावं, कशा पद्धतीने ह्या गोष्टी कराव्या हे सुद्धा मला कळत नाही. पण आता ह्याच्या प्रश्नाला मी उत्तर तरी काय देऊ हाच मोठा प्रश्न तिला इथे लागून गेलेला असतो. काही जरी झालं तरी सुद्धा जयंतने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी काय देणार आहे हे तिला कळत नसतं. इकडे मात्र खरं तर आता जो काही संतोष आहे, संतोषला भावनाचा खूप राग येत असतो आणि त्याचबरोबर भावना इथे राहत आहे ही गोष्ट त्याला पहिल्यापासूनच खटकत असते. म्हणजेच आता ती तिच्या पत्रिकेमध्ये बरेच काही गोष्टी असतात आणि त्यामुळे भावना तिथेच राहत असते. आता भावना तिथेच राहत असल्या कारणाने मात्र इथे जो काही आपला हा आहे म्हणजेच की संतोष आहे, संतोषला जी काही आनंदी आहे ती सुद्धा तिथे नको असते आणि त्याला ती तिथे नको असल्या कारणाने मात्र तो सतत त्याच त्याच गोष्टी बोलण्याचं काम करत असतो. पण मात्र भावना त्याच्या त्या गोष्टीकडे काहीही लक्ष देत नसते. आता मात्र जी काही आनंदी आहे, आनंदीची आत्या आणि मामा तिथे आलेले असतात आनंदीला घेऊन जाण्यासाठी. संतोष मात्र त्याच गोष्टीचा फायदा उचलतो. संतोष त्याच गोष्टीचा फायदा उचलल्याच्या नंतर तो एक गोष्ट करत असतो आणि ती म्हणजेच की आनंदीला त्यांच्याबरोबर तो पाठवून देतो. आता आनंदीला त्यांच्याबरोबर पाठवून दिल्याच्या नंतर मात्र तो खूप खुश होतो.
व वरून त्याला ते लोक पैसे सुद्धा देतात आणि तेव्हा जो काही संतोष आहे त्याला आनंद होतो. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सिद्धूच्या घरी मात्र खूप काही गोंधळ सुरू असतो आणि खूप काही गोंधळ सिद्धूच्या घरी सुरू असताना मात्र आता जी काही उर्वी आहे, उर्वीच्या नशिबामध्ये खरं तर दोन लग्न गुरुजींनी सांगितलेले असतात. आता दोन लग्न गुरुजींनी सांगितलेले आहेत, पण कशा पद्धतीने सांगितलेले आहेत, मग काय करायचं हा प्रश्न मात्र सर्वांना पडलेला असतो. पण गुरुजींनी त्यावरती एक उपाय सुद्धा सांगितलेला असतो. तुम्ही तिचं अगोदर खोटं खोटं लग्न लावा, ते एक लग्न मान्य करा आणि त्यानंतर तुम्ही दुसरं एक लग्न लावा आणि दुसरं एक लग्न लावलं तर मग मात्र सर्व काही गोष्टी व्यवस्थित होतील असं गुरुजींनी सजेस्ट केलेलं असतं. ह्या सर्व गोष्टी गुरुजींनी सजेस्ट केल्याच्या नंतर मात्र उर्वीचं लग्न सुरू असतं. पण हीच गोष्ट मात्र आता जो काही सिद्धू आहे सिद्धूला पटत नसते. तुम्ही कुठल्या गोष्टी कुठपर्यंत घेऊन जाता, त्याचबरोबर तुम्ही कुठल्या विश्वात राहता हे तुम्हाला कळायला हवंय. तुम्ही असं कसं वागू शकता, एक ना अनेक प्रश्न आता सिद्धू बोलत असतो. खरं तर आता जी काही उर्वी आहे ती बोलत असते, खरंच मला सुद्धा ह्या गोष्टी अजिबातच पटत नाही आहेत, पण पटत नसल्या तरी सुद्धा त्या कराव्याच लागतात, त्यात काही वादच नाही असं सुद्धा ती लोकं बोलत असतात. पण आता ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरी सुद्धा तिथे लागत नाही, पुढे नेऊन टाक. ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने जरी झाल्या तरी सुद्धा काही जरी झालं तरी सुद्धा हे लग्न थांबवलंच पाहिजे. आता मात्र जो काही आपला हा आहे म्हणजेच की जयंत आहे तो घरी येतो आणि जानूला बऱ्याच काही गोष्टी विचारत असतो. पण जानूला विचारल्याच्या नंतर जानू मात्र कसं तरी सावरासावर करते. त्याचे त्याने विचारलेले जे काही प्रश्न आहेत ते ती व्यवस्थित पद्धतीने टाळण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते, कारण तिला असं वाटत असतं की नाही जयंत काहीही आणि कधीही कुठलाही प्रश्न विचारतो, त्यामुळे थोडंसं सावधगिरीनेच राहायला पाहिजे, बोलायला पाहिजे. इकडे मात्र आता जो काही सिद्धू आहे तो म्हणत असतो हे आत्ताच्या आत्ता लवकर थांबवा आणि तुम्ही कुठल्या विश्वात जगत आहात, तुम्ही हे काय करत आहात, हे एक ना अनेक प्रश्न तो इथे बोलत असतो. आणि त्याचबरोबर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही भावना आहे, भावना ऑफिसवरून घरी येते. भावना ऑफिसवरून घरी आल्याच्यानंतर आनंदी आनंदी करत असते. जो काही संतोष आहे त्यानं तर जी काही आनंदी आहे आनंदीला दुसऱ्यांकडे दिलेलं असतं आणि तेव्हा तो इथे भावनावर आरोप करत असतो, तू आनंदीला कुठे सोडतेस आणि कुठे जातेस. तेव्हा मात्र भावना डळमळते.
जी काही मीना आहे, मीना आणि सिंचना तिला जाऊन सावरण्याचं काम करत असतात. आणि तेव्हाच आता संतोषचं एवढे सर्व आरोप ती मात्र सहन करणार नसते. भावनाला आता खूपच जास्त त्रास होत असतो. हा असं का बोलत आहे, ह्यांना असं बोलायला नको. भावना स्वतःची बाजू सावरण्याचं काम करत असते. स्वतःची बाजू सावरता सावरताच त्याचबरोबर मी आनंदीशिवाय नाही राहू शकत हा सुद्धा प्रश्न असतो. पण आता श्रीनिवास म्हणत असतात, खूप झालं आता संतोष, तू काय बोलत आहेस, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी बोलत आहेस, तुझी तुला तरी समजतं का? तू अशा पद्धतीने नाही बोलू शकत, खूप झालं, बास कर आता, असं म्हणूनच ते भावनाची बाजू सावरण्याचं काम करत असतात. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून या कथेचे सर्वच भाग पहा, ऐका. भेटूयात याच अशाच एका पुढील रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा लक्ष्मी निवास.